तुम्हाला छानपैकी जाळीदार आणि लुसलुशीत अशी तुम्हाला इडलीचं मी प्रमाण सांगणार आहे आणि इडली कशी करायची ते पण आपण पाहूयात. तर इथं चार वाट्या मी हे तांदूळ घेतले, रेशनचं तांदूळ ह्याला व्यवस्थित नीट करून घेतले. परत अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली मी आणि हे मी वेगळे वेगळे भिजू घालणार आहे. तर हे घरची डाळ आहे, तुम्हाला ह्याच्यात काळं दिसत असेल. आणि मेथीचे एवढे अर्धा चमचा किंवा एक चमचा छोटासा तेवढे मेथी दाणे घ्यायचे. तर ह्याला व्यवस्थित असं पाणी टाकून धुवून घ्यायचं आणि त्याच्यातले स्टार निघून जातात. तर असं व्यवस्थित तुम्ही असं चोळून घ्यायचं तांदळाला आणि नंतर ह्याच्यातलं पाणी ओतून द्यायचं. म्हणजे काय होतं, जे तांदळाला काय वरतीही लागलेलं असतं ते निघून जातं. आणि हे वेगळे वेगळे भिजू घालणार आहे. आणि परत आता संध्याकाळी मी भिजू घातले तर ह्याला मी सकाळी काढणार आहे. तर तुम्ही असं एक दोन पाण्याने धुवून घ्यायचं. आता हे भिजू घातले हे बघा, ह्याच्यामध्ये पाणी ओतून ठेवले आणि हे डाळीमध्ये पण पाणी ओतून ठेवले. तर आता हे दाणे ह्याच्यामध्ये टाकणार आहे, मेथीचे दाणे. तर ह्याच्यामुळं आपल्याला चांगलं फुगण्यास मदत होते, म्हणजे मेथीच्या दाण्यामुळं. आता मी सकाळी ह्याला काढणार आहे आणि सकाळी करताना मी थोडंसं ह्याच्यामध्ये कोमट पाणी वापरणार आहे. कशामुळं माहिती का, तर आता थंडीच्या दिवसात जास्त हे पीठ उमलत नाही आणि थोडंसं तुम्ही कोमट पाण्यात हे केलं ना तर पीठ उमलतं, किंवा आता भिजू घालताना जरी तुम्ही कोमट पाणी टाकलं ना करून तरीसुद्धा पीठ चांगल्या प्रकारे उमलतं. उन्हाळ्यात काहीही गरज पडत नाही पीठ उमलण्यासाठी, पण हिवाळ्यात पीठ जास्त उम फुलत नाही. मग तुम्ही गरम पाणी जर टाकलं ना तर पीठ हे चांगलं फुलतं. तर त्याच्यासाठी आता मी तुम्हाला बारीक केल्यानंतर मी सकाळी पण दाखवते की कशा प्रकारे पीठ तयार करायचे आणि इडलीचं पण सांगणार आहे. हे तांदूळ आपण भिजत घातलेलं होतं, तर आता हे एक एक करून असं बारीक करून घ्यायचे. रात्री मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि ह्याला थंडीमुळं कोमट पाण्यात आधी धुवून घेऊन भिजत घातलं होतं. तर आता हे आपण थोडं थोडं करून बारीक करून घेऊ. किंचित थोडंसं नॉर्मल रवाळ ठेवायचं. आणि डाळ आहे ना, तर ही डाळ एकदम बारीक करायची, उडदाची डाळ आहे ना ती एकदम बारीक करायची. आणि तांदूळ इथे थोडंसंच किंचित असं हे ठेवायचं, नॉर्मल उभं रवाळ ठेवायचं. आता तुम्ही बघू शकता, हे बघा मी अशा प्रकारे पीठ हे केलं हे बघा. आता असंच आपण सगळं करून घेऊ, म्हणजे सगळं तांदूळ आणि डाळ. तर ते अशा प्रकारचं तयार झाले हे बघा. असं तुम्ही बघू शकता की असं एवढं आपल्याला म्हणजे पातळ करायचं, जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही. तर आता मी थोड्या वेळ ही उन्हात ठेवणार आहे, कारण जास्तच थंडी आणि लवकर करायची मला इडली पाच वाजता. म्हणजे आता हे सकाळी हे केलेले, रात्री भिजू घातलं होतं. आणि हे घरच्या डाळीमुळे ह्याच्यात काळं दिसते, तर तुम्हाला तुम्ही म्हणताल काय काळं दिसते, तर ते घरची डाळ आहे त्यामुळं असं पा त्याचं थोडं थोडं साल दिसते.
नमस्कार सर्वांना, तुमचा दिवस हा आनंदीमयी आणि आरोग्यदायी जावो. तर मी तुम्हाला इडली कशी करायची म्हणजे रेशनच्या तांदळाची एकदम आता लुसलुशीत आणि छान प्रकारे कशी करायची, कारण आता थंडीचे दिवस चालू आहेत, तर त्याच्यामध्ये असे पदार्थ आपल्याला खाण्यासाठी खूप छान लागतात. तर मी त्यासाठी आता तुम्हाला जे चटणीचं आहे ना तर ते मी दाखवणार आहे.
आता पहिल्यांदा हे बघा, मी डाळी बारीक करून घेणार आहे डाळी, कारण पाणी जर सुरुवातीला तुम्ही टाकून हे केलं ना तर डाळी व्यवस्थित बारीक होत नाही. त्यासाठी काय करायचं, डाळी पहिल्यांदा बारीक करून घ्यायचं. तर मी एक एक असं बारीक करून घेते. आता मैत्रिणींनो हे बघा, चटणीचं तयार झाले आमच्याकडं. म्हणजे आम्ही घट्ट चटणी करत नाही, अशी पातळ चटणी करतो. आता आपण फोडणी तयार करू. तर इथं तेल तापाय ठेवले, तेल तापले, तेल तापलं असलं तर गॅस बंद करायचा. वाटीमध्ये ठेवलं मी मोहरी आणि जिरी आणि कढीपत्ता आणि थोडासा हिंग. तर आता ही फोडणी आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. हे बघा, तुम्ही बघू शकता आता चटणीला कलर कसा आला. आता आपण तिथं तापायला ठेवले पाणी म्हणजे आपल्याला इडलीसाठी. तर आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे. मी ह्याच्यामध्ये थोडं पीठ काढून घेतले. हे बघा, हे पीठ काढून घेतले आणि इथं आपण मीठ टाकून घ्यायचे, कारण सगळ्या पिठामध्ये नाही मिसळलं, आपल्याला लागेल तसं ह्याच्यामध्ये मिसळायचे. आता आपण ह्याला तेल लावून घेऊन घेणार आहोत. तर ह्याला थोडं थोडंसं तेल लावून घेतलं ह्या दोन्ही पण भांड्याला आणि मीठ टाकून हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा पीठ अशा प्रकारे तयार झाले. तर तुमचं सगळं पीठ असंच तयार झालं पाहिजे. आता इथं पाणी हे उकळले. आता आपण एक एक भांडं असं भरून घ्यायचं आणि नंतर ह्याला पंधरा मिनिटं आपण ठेवणार आहोत, पंधरा ते वीस मिनिटं. आणि काय करायचं माहिती का, आता हे भांडं ठेवलं मी तुम्हाला हे सांगते. तर आपण दुसरं भांडं भरलं ना तर त्याबरोबर असं छिद्राच्या असं इथल्या बाजूला आलं पाहिजे, म्हणजे ह्या छिद्रावरती छिद्र नाही आलं पाहिजे, इकडं इकडच्या साईडला म्हणजे जिथं इडली तिथं हे दुसरं छिद्र आलं पाहिजे. म्हणजे त्यामुळे काय होतं, आपले ते दुसऱ्या इडलीचं इकडं छिद्रामुळे ते पाणी असं पडत नाही खाली, म्हणजे वाफ खाली दुसऱ्या इडली पडते ना तर ती तशी पडत नाही. तर त्यासाठी काय करायचं, आपण आता हे सगळं असं हे करून घेऊ. आता बरोबर ठेवताना लक्ष द्यायचं आपण कसं ठेवलं. तर आता मी शेवटचं पण भांडं मांडते. तर आता हे शेवटचं पण भांडं मांडले, आता झाकण लावून घेऊ आणि आपण पंधरा ते वीस मिनिटं ह्याला चांगलं शिजून देऊ.
मी गॅस बंद केला आहे बघा, बरोबर वीस मिनिटं ठेवलं होतं. आणि तुम्ही बघू शकता बघा, इडली आपली छान प्रकारे तयार झालेली आहे. तर आता याला आपण काढून घेऊ. थोडीशी थंड होऊन द्यायची आणि नंतर काढायची. मी थोडीशी थंड होऊन देते याला, पाच दहा मिनटं थंड होऊन द्यायची, म्हणजे काढता येते व्यवस्थित. हे बघा, छान प्रकारे इडली ही तयार झाली. तर हे बघा, तुम्ही बघू शकता हे कशी तयार झाली. तर आपण हे सगळे इडल्या अशाच काढून घेऊ.
आणि या ताटामध्ये मांडू. आता तुम्ही बघू शकता, हे बघा बाहेरच्या बाजूने पण जाळी कशा प्रकारे आली आणि अशा प्रकारे ताट तयार झाले. ही चटणी पण आपली तयार झाली आणि ही मोडलेली मी इडली तुम्हाला दाखवलेली. तर कशी वाटली माझ्या इडलीची रेसिपी? आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खूपच छान आणि सुंदर प्रकारे इडली झालेली आहे. तुम्ही पण एकदा करून बघा आणि मला सांगा की कशी झाली ती.